आता गाडींचे शौकीन असणाऱ्या हौशी कोल्हापूरकरांसाठी जुन्या काळातील व्हिंटेज कारचं भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं. हे प्रदर्शन महावीर कॉलेज इथं भरवण्यात आलं असून हे प्रदर्शन 8 ते 10 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. या प्रदर्शनामध्ये 80पेक्षा अधिक दुर्मिळ वाहने, सुपरबाईक आणि रिस्टोर केलेली वाहने पाहायला मिळाली. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असल्यानं नागरिकांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार कोल्हापूरकर, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता जुन्या काळातील विंटेज कार कोल्हापूरकरांना पाहायला मिळणार आहे. महावीर कॉलेज येथे विंटेज कारचं प्रदर्शन भरवण्यात आले. तर चला जाणून घेऊया या संदर्भाची माहिती. नमस्कार सर, या प्रदर्शनाबद्दल काय सांगाल?
महावीर कॉलेजमध्ये 2018 सालापासून जवळपास बिहोक हा कोर्स चालू झालेला आहे. त्याच्यामध्ये प्रिंटिंग टेक्नॉलॉजी, परत ॲग्रिकल्चर आणि ऑटोमोबाईल या तिन्ही सेक्टरमध्ये काम करतात. तर ऑटोमोबाईलच्या सेक्टरमध्ये मागील 1-2 वर्षापासून आपण हा उपक्रम राबवला जातो. त्याच्यामध्ये विंटेज कार्स असू देत, त्याचबरोबर बऱ्याचशा स्टॉल्सधारक आहेत ज्याच्यामध्ये जुनी नवी गाडी कशा पद्धतीने खरेदी विक्रीसाठी आपण केलं जातं. जर कंपनीची किंवा माहिती द्यायची म्हटली तर प्रत्येका ठिकाणी त्या त्या माय हुंडाई असू दे, कियाज असू दे, त्याचबरोबरवरती सेल्टॉस असू दे, बिगॉस असू दे, परत टू व्हीलरमध्ये इलेक्ट्रिकलच्या काय कुठल्या कुठल्या गाड्या आहेत, जावा असू दे, चेतन बजाज असू दे, या सगळ्याच गाड्या आपण इथं आपण बघायला प्रदर्शनामध्ये पाहायला पण मिळतात आणि त्या खरेदीसाठी पण आपल्याला उपलब्ध आहेत.
एकूण किती कार?
कार जर बघितलं तर आपल्याला जवळपास 6 कार्स आहेत. त्याच्यामध्ये मर्सिडीजपासून त्या जीपपर्यंत ह्या आपल्याकडे सर्व कार. बऱ्याचशा कारचं वैशिष्ट्य जे आहेत ते राईट हँड ड्राईव्ह जे आहेत, लेफ्ट हँड ड्राईव्ह ज्याला म्हटलं जातं त्या कार्स आहेत. परत विनय बिरंजे सर आहेत, शंतनू सर आहेत, हे तुम्हाला अधिक माहिती देतीलच. विनय सर,
आता ती गाड्यांची गाड्याबरोबर सांगा काय?
गाड्याबरोबर.
आता ही आपली BMW R25 आहे, 1957, शाफ्ट ड्राईव्ह आहे. ह्या गाडीला बेसिकली चेन येत नाही, ह्या गाडीला शाफ्ट येतोय.
परत गाडी पिन टू पिन ओरिजिनल आहे आणि ह्या प्रकारच्या गाड्या भारतात फक्त दोनच आहेत, BMW R25 model. परत ती रॉयल एनफिल्डची कॉन्स्टिट्युशनल 700 cc आहे. ही 1958 मॉडेल आहे आणि डबल सिलेंडर आहे, म्हणजे ट्विन सिलेंडर तसे आहे. परत ही नॉर्टन डॉमिनेटर आहे, 500 cc, made in England. परत रॉयल एनफिल्ड 57 मॉडेल आहे. परत रॉयल एनफिल्ड 1952 मॉडेल आहे. परत त्यासाठी तसं बघायला ते BSA म्हणजे जे आता ज्या सायकल्स आहेत, बर्मिंगम स्मॉल आर्म्स, म्हणजे BSAची ही BSA ZB 350 आहे. परत ही 62 मॉडेल आहे. परत इकडे राजदूत आपण बघू शकता, राजदूत GTS Bobby म्हणून आहे, बॉबी पिक्चरमध्ये फेमस झालेला आहे. तशा प्रकारच्या सगळ्या बुलेट, परत राजदूत, एझी, जावा, लुना स्कूटर सगळ्या त्या प्रकारचे आहेत. परत त्या साईडला लॅम्बडा स्कूटर ते आहेत. त्या साईडला बघू शकता तुम्ही. ही लॅम्बडा 1959 आहे. लॅम्बडा, ही लॅम्बडा स्पेशल म्हणजे त्यावेळेला ठराविक काही वकील, डॉक्टर असे ही गाडी इम्पोर्ट करत होते. लॅम्बडा स्पेशल म्हणजे भारतात ही 1964 आहे.
कोणत्या सालच्या त्या?
ही 1960च्या, ही 64 आहे. परत ही 62 मॉडेल वेस्पा आहे, प्रिया आहे. परत त्याच प्रकारमध्ये इथं 1945, 45 ना, 45ची फोर्डची जीप आहे. आपण जीप म्हणतोय खरं, ॲक्च्युली ह्या गाडीचं नाव काय? GPW, Ford GPW. हे लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे गाडी आहे.
किती सालचे?
1945. परत अँबॅसिडर आहे. ह्या गाडीची पुढची ग्रिल बघा तुम्ही, ग्रिल कंप्लीट वेगळीच येते. पण त्या काळी कसं असतं, ह्या गाड्या वर्ल्ड वॉरमध्ये वापरत होते, त्यामुळे वर्ल्ड वॉर 2मध्ये मग कसं असते, त्या काळात फक्त आपण एक काही एक मीटर 2 मीटर पुढे जाण्यासाठी हे लाईट वापरत होते. म्हणजे समजा हेलिकॉप्टरमधून वरनं पण दिसत नाही, फक्त आपण गाडी पुढे जाऊ शकतो त्यासाठी हे आणि हे लाईट वापरत होते. त्याला नाईट आउट लाईट्स म्हणतात, लॅम्प्स. ते अँबॅसिडर आहे इकडे. परत तिथं विलेजची जीप आहे, विलेज जीप इथे एक आहे. परत इकडे दाखवूया.
लक्ष्मी जरा सांग.
परत ही वेस्पा VBA 1959 model आहे. या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही गाडी आपल्या कोल्हापूरातून पुण्याला गेलेली VCCIमध्ये, त्यात जजेस स्पेशल अवॉर्ड मिळाला ह्या गाडीला 1959. तर प्रिया आहेत, तुझ्या सुपर्स आहेत, एक्सप्लोरर आहे. तर आपल्या कोल्हापूरचं प्रोडक्शन लक्ष्मी.
ॲक्च्युली आता ही लॅम्बडा 48 आहे. याहून नंतर मग आपल्या कोल्हापूरात गाडगे पाटलांनी लक्ष्मीची गाडी तयार केली.
किती सालीची?
ही 1957 मॉडेल आहे. खरं आपल्या कोल्हापुरात नंतर त्यांचं 1970-72च्या आसपास प्रोडक्शन चालू झालं. त्यातलं इंडियन व्हर्जन. परत रॉयल एनफिल्डची मोपा सगळ्यात कमी CC 22 CCची गाडी आहे.
इलेक्ट्रिसिटी आहे का?
नाही नाही, हे सगळ्या पेट्रोल, सगळ्या डिझेल. हे अजून पण रनिंग कंडिशनमध्ये आहे.
किती पेट्रोल लागत होतं त्यावेळी?
ह्या गाडीला मायलेज बघायला गेलं तर 35 ते 40 मायलेज आहे, कारण की ह्याला 1 लिटरचाच पेट्रोल टँक आहे. म्हणजे ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या गाडीच्या चेसमध्येच पेट्रोल टँक आहे. आपण यातून पेट्रोल फिलअप करू शकतो.
किती लिटर पेट्रोल बसतं?
1 लिटर.
1 लिटर का?
1 लिटर पेट्रोल.
आणि किती किलोमीटर चालू?
35 किलोमीटर.
35 किलोमीटर.
परत ही तशाच प्रकारची इथं मॉडिफाईड केलेल्या गाड्या आहेत. म्हणजे इंडियन चीप म्हणून येत होती गाडी येत होती, त्याच्यावरून आपण IBW शोला जाण्यासाठी ही गाडी तयार केलेली आहे. परत फियाट आहे, फियाट प्रीमियर पद्मिनी.
कोणती?
प्रीमियर पद्मिनी फियाट.
किती सालची?
1987 मॉडेल, 1987. परत त्याच बाईकमध्ये सुपर बाईक्स आहेत पलीकडे. परत ही होंडाची ट्विन सिलेंडर गाडी आहे. ही 1964चं मॉडेल आहे. त्या गाडीला सिंगल कार्बोरेटर आणि डबल ब्लॉक, म्हणजे डबल सायलेन्सर बघू शकता तुम्ही त्यावेळेला. अशा प्रकारचे गाड्या. सुपर बाईक्स काय आपल्याला नाही, ते आपल्याला एवढं काय माहीत नाही.
बरं, कोल्हापूरकरांना काय आव्हान करणार? किती दिवस प्रदर्शन चालू असणार आहे?
आजचा हा शेवटचा दिवस आहे. 3 दिवस झाले आणि कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चांगल्या प्रमाणात आहे आणि असंच जर प्रदर्शन आम्ही ऑर्गनाईज करू परत एकदा आणि असा तुमचा सहकार्य लाभावे.
किती वाजेपर्यंत प्रदर्शन?
आज 9 वाजेपर्यंत आहे, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
तर आपण पाहिलं जुन्या काळातील विंटेज कार आणि नक्कीच तुम्हाला विंटेज कार आवडली असतील. जर तुम्हाला विंटेज कार पाहायचं असेल तर महावीर कॉलेजमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत विंटेज कारचं प्रदर्शन आहे. तुम्ही नक्कीच या. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, कोल्हापूर.